नाही, पण मला कसं स्वतःच करायचंय काहीतरी, म्हणजे जॉब मी स्वतः केला तर मग.
आणि मग हे मा समजा नवरा कोणाचा असतो
<chuckles> ते तर बायकोचच असतं.
आणि मग त्याचं ते तुझं नाही का?
असतं, पण मग कसं जॉब जर केला तर मला असं दुसऱ्याकडे मागायची गरज नाही पडणार.
म्हणजे नवऱ्याला मागणं तुम्ही लाज समजता का?
मला हे पाहिजे, ते पाहिजे. कधी येतोय हा माणूस काय माहिती. घरचे पण ना काही पण सांगतात.
साक्षी,
हो.
समोर बघितल्यानंतर आणि फोटोत खूप वेगळं वाटते. समोर छान दिसते तू. फोटो कसं आजकाल एडिट वगैरे करून पाठवतात.
अच्छा.
बायोडाटा आला होता तुझ्या माझ्यापर्यंत, आवडलं सगळं त्यातलं.
हम्म.
फक्त अपेक्षा मला प्रश्न पडला माझ्या पुढं की तुझी अपेक्षा कशी, म्हणजे जॉब करायचाच आहे का?
अच्छा, हा, हो, जॉब करायचं. मी घरच्यांना पण तेच बोलले की मला जॉब करायचा आहे, कारण मी एवढं शिक्षण केलंय तर तेवढं मी पैसे.
काय शिकलीस तू?
बी एस सी केले.
B S C.
हो.
बी कॉम केलं असतं तर अजून सोपं गेलं असतं. माझा व्यवसाय तुला माहिती काय?
काय?
ही जी तालुक्यातली जी कन्स्ट्रक्शन साईट वगैरे चालतात ते सगळ्या बाजूंना माझं वाळू पुरवली जाते.
अच्छा. अच्छा.
खडी क्रशरचं मशीन आहे माझं स्वतःचं.
अच्छा.
हा होतात त्यात काही अडचणी असतात, काही जागेवर गाड्या पकडल्या जातात. वीस पंचवीस गाड्या आहेत माझ्या.
अच्छा, म्हणजे तुम्ही ते वाळू माफिया वगैरे त्या टाईप?
माफिया नाही, माफिया नाही, लिगल आहे माझं सगळं.
अच्छा, फक्त वाळू. अच्छा.
क्रेशर मशीन लिगल, अशी वाळू माफिया असं नदीहून उपसून आणि नाही कुठं टाकत नाही ते.
पण मग अ, तुम्ही बोलतात वाळूचे, मग तुमच्या गाड्या कसं काय पकडल्या?
वाळूच्या नाही बोललो मी, खडी क्रेशर मशीन, तिथून ब बऱ्याच प्रकारचं प्रोडक्ट तयार होतं.
अच्छा, मग मग ते सगळं लीगल काम असतं ना?
लिगल आहे ते.
मग तुम्ही आता बोलले ना की अ, गाड्या पकडल्या.
कधी कधी कसं असतं, हप्ते वगैरे टायमाला नाही गेले एखाद्या गाडीचं, सगळं त्यांचं काय डिटेल ऑनलाईन असतं आजकाल सगळं.
अच्छा. अच्छा, हां, ते बरोबर आहे.
आर टी ओ पकडलं जातं कुठं पण, आणि कुठं कुठं लक्ष देणार आपण? आणि काय आहे, पोलीस वगैरे दोन पैशासाठी धरून ठेवतात.
हां, ते तर.
ह्या जगात एकच अंतिम सत्य आहे की पैशाशिवाय कोणी कोणाला विचारत नाही. हा माझं काय म्हणणं आहे, तू जर बी एस सी झाले तुला हिशोब जरी आला तर असं तुला वाटतं का जॉबच केला पाहिजे तरी पण?
नाही, माझं पहिल्यापासून तशी इच्छाच आहे की मी जॉब करावा.
मग आपल्या बाजूला जो कन्स्ट्रक्शन साईडचे बिझनेस वगैरे चालतात, मग ते तो हिशोब त्याचे केले तरी चालतील का तुला? हे झालं कामाचं, पण महत्वाचं आपण बोललोच नाही.
हम्म. बोला ना काय?
तुला आवड निवड काय सांग ना भाई, तुझी इच्छा काय आहे तर
तसं माझ्या इच्छा जास्त काही नाही, असं आपल्या नॉर्मलच आहे की अ, आजकाल आपण बघतो मुली खूप बंधनात असतात लग्न झाल्यानंतर. लग्नाआधी पण आई वडिलांच्या बंधनात, लग्न झाल्यानंतर पण सासू सासऱ्यांच्या, नवऱ्याच्या बंधनात. मला ते तसलं नकोय काही.
काय बंधन नेमकं त्यांचं काय बंधन असू शकतं तुला?
म्हणजे हेच नाही, हे करू नको, ते करू नको, इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको. आता जसं काय मला जॉब करायचा आहे, आता माझं लग्न झाल्यानंतर सासू सासरे म्हणतील जॉब नाही करायचा, घरी जा राहा, साडीच घाल, सिटीत नको जाऊ, घरीच राह, गावाकडेच राह, ते सांगन तीच कर. तशी लाईफ नकोय मला.
आणि हे हेच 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 जर माझे आई वडील जर तुझे आई वडील समजून तू जर म्हणजे आपण काय बहीण भाऊ नाही म्हणणार, पण आई वडील समजून तसं ट्रीट केलं त्यांनी, जर तसंच राहिलं तुझ्या आई वडिलांना तू कसं जपते?
हां.
हां.
ती कसं त्यांचे इन्स्ट्रक्शन फॉलो करते, मग ते काय वाईट थोडी सांगतायत.
हम्म, हम्म, हम्म. नाही, वाईट नाही सांगते, पण मग इथून माग माझी लाईफ सगळी बंधनातच आलेली. मग मला वाटतं ना कधीतरी मी कुठेतरी असं स्वतःच असावं काहीतरी, म्हणजे बंधन नसावं.
इंस्टाग्रामच्या फोटोवरून वाटलंच मला की फुल फ्रीडम मध्ये जगलेली, आज माझ्यासमोर डिसेंट बनून आलेली.
हम्म.
पण चला असो,
हा तसं. आणि अजून एक सांगायचं राहिलं, मला रील्स बनवायला पण आवडतात. तर लग्नानंतर असं नको बोलायला की आमचं इज्जत जाईल, तू रील्स बनवू नको, व्हिडिओ बनवू नको.
बघा आता. नाही नाही, रील्स रील्स बनवाय नका, पण कशा प्रकारचे बनवायचे ते आपल्या हातात आहे ना.
हा, ते तर आहेच आहे.
उलटी तुम्हाला मला रील मध्ये घेतले मी पण चांगलं, मला काय काय माझे काय दुश्मन नाही तर की तू लगेच मला म्हणतील की तुला आवडत असेल तर, आणि तुला मी पहिल्यांदा हे सांग, तुला मी आवडलं असेल तरच तू मला हो बोल.
हम्म. अच्छा, हो, तसं पण मला घरच्यांना तर आवड.
मी रिअलिटी जे आहे ते फॅक्ट सांगितलं, जे मी काय काम करतो ते पण सांगितलं.
हम्म.
आणि खूप कमी वयात माझ्या स्ट्रगल भरपूर झालेलं आहे यामध्ये, कारण एखाद्या गोष्टीची परमिशन काढायला मला खूप मेहनत घ्यावी लागलेली.
हम्म. अच्छा, हा, ते बरोबर आहे.
जसं तू शिक्षणासाठी तू म्हणते मला जॉबच करायचा आहे, ही तू हा पण विचार कर, कदाचित आपण एखादा व्यवसाय सेट करू शकतो, आपले बी कन्स्ट्रक्शन साईड असू शकतात.
हम्म. नाही, पण मला कसं स्वतःच करायचंय काहीतरी, म्हणजे जॉब मी स्वतः केला तर मग.
आणि मग हे मा समजा नवरा कोणाचा असतो
<laughs> ते तर बायकोचच असतं.
आणि मग त्याचं ते तुझं नाही का?
असतं, पण मग कसं जॉब जर केला तर मला असं दुसऱ्याकडे मागायची गरज नाही पडणार, मला हे पाहिजे ते पाहिजे.
म्हणजे नवऱ्याला मागणं तुम्ही लाज समजता का?
तसं लाज नाही म्हणता येणार याला, पण मग तरी पण एक असतंच ना, स्वतःच ते स्वतःच असतं.
मी आता आता रोडली बोलतोय, पण कदाचित मी आता जे जी स्ट्रेट फॉरवर्ड बोलतोय ते कदाचित नंतर गोड होईल, पण आता जर स्ट्रेट बोललेलं थोडं चांगलं, म्हणजे मग ह्यामुळे मी तुला काय असेल ते
हम्म. हम्म. अच्छा, हो, बरोबर आहे, कारण आता जे बोलले तरी पुढे जाऊन आपल्याला.
काही माणसांचं तेच सर्वाईव्ह करतात की आज एखाद्या वेळेस गोड तोंडावर बोलतात, मागं लय त्यांना पस्तावा येतो परत.
हम्म, हम्म.
मग उधारी पैसे दिलेले कसे असते ते एखाद्याला, ते परत रिटर्न येत नाहीत, जणू काय त्यालाच भीक मागावं लागते. हे असा प्रकार आहे.
बरोबर आहे. आणि मला सिटीमध्येच राहायचंय. परत तुमच्या आई वडिलांचा हट्ट नको की मी गावाकडेच राहू म्हणून.
अरे गावाकडे त्यांना वाटतं त्यांची सून मुलगा त्यांच्या जवळ असावा म्हणून तसं बोलतील ते, पण शनिवार रविवार ते येऊ शकते ना गावाकडे, सुट्टी काय काय मी समजू शकतो, त्यांना सांगू शकतो की हिचा जॉब आहे किंवा ही काम करते.
हा, ठीक आहे ना, मग तसं कधीतरी गेलेलं चांगलं आहे, पण ते सारखं सारखं गावाकडं मग मी त्यात नाही हे होत.
ठीक आहे ठीक आहे, तुझं असं माइंड असं नॅरो होतंय, तुला ब्रॉड माइंडेडमध्ये जगायची सवय.
असं काहीतरी नाही, मला असं फ्रीडम पाहिजे, बाकी काहीच नाही.
बरं बरं, काय घेणार
नाही, काहीच नाही, आता खूप उशीर पण झालाय, परत पप्पा ते पण वाट बघत असतील.
मग मी तुला सोडू का?
नाही, मी जाईल.
चल ना, सोडतो मी तुला.
बरं ठीक आहे, तसं पण घरी जाऊयात मग सोबत, चल.
ओके.